अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमी.
राहुल गांधी पंतप्रधान व्हायला चाललेत, मात्र त्यांच्या सभांना गर्दी नाही, गिरीश महाजन यांचं वक्तव्य. या देशामध्ये काय होणार याकडे जगाचं लक्ष लागलंय. येत्या दोन ते तीन दिवसात निवडणुका जाहीर होतील. या आमचे उमेदवार हे नरेंद्र मोदी आहेत. आम्हाला त्यांना पंतप्रधानपदी बसवायचं आहे. मला खोटं बोलता येत नाही. येत्या निवडणुकीत आपण पंचेचाळीसच्या वरती जागा निवडून आणणार आहोत. राहुल गांधी यांच्या सभेला लोक नाहीत, नगरसेवकाच्या सभेला गर्दी होते, मात्र नाशिकमधील त्यांच्या सभेला लोक आले नाहीत. उद्धव ठाकरेंकडे सात ते आठ लोक शिल्लक राहिलेत. त्यांनी आपल्याशी जी गद्दारी केली त्याची किंमत त्यांना चुकवावी लागते. भविष्यात हम दो हमारे दो असंच राहणार आहेत. उद्धव ठाकरे आणि त्यांचा मुलगा संजय राऊत आणि त्यांचे भाऊ असे चारच लोक शिल्लक राहणार आहेत. खायला बटर, ब्रेड, भाकरी मिळत नाही अशी अवस्था पाकिस्तानची झाली आहे. सिद्धरामेश्वर मंदिर यात्री निवासासाठी पाच कोटी देण्याची घोषणा. तिकीट कोणाला मिळणार हे मी सांगू शकत नाही. दिल्लीतील पार्लमेंटरी बोर्डाचा तो अधिकार आहे. स्थानिक उमेदवार द्या असा दबाव सगळीकडूनच असतो. सर्व ठिकाणी आम्ही सर्वे केलेले आहेत. आमच्या विद्यमान खासदारांच्या जात प्रमाणपत्राचा विषय न्यायप्रविष्ट आहे, तो बोगस आहे असं अद्याप म्हणता येणार नाही. माढा लोकसभेचं तिकीट जाहीर झालंय. दोन ते तीन दिवस नाराजी चालेल, पण मी आणि देवेंद्र फडणवीस, मोहिते पाटील यांच्या संपर्कात असतो. कुठलीही अडचण येणार नाही.
आधी रोटी खाओ. तर कोण भुके मरतोय? सगळ्यांना धान्य आता आम्ही रेशनवर फुकट देतो आहोत. तुमच्या घरी पाठवायचं का म्हणा धान्य काही त्यातलं राशनचं? म्हणजे मला कळत नाही, आपले पिताश्री त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना आपण काय केलं, काय दिवे लावले हे तर सांगावं त्यांनी. घराच्या बाहेर पडले नाही. सध्या कोरोनामध्ये त्यांनी ते लॅपटॉप सोडलं नाही. मी घरामधून बघतोय सगळं. काय केलं त्यांनी अडीच वर्षामध्ये? काय केलं नाही म्हणून पंचेचाळीस आमदार त्यांना सोडून गेलेत. सॉरी, राहुल गांधी म्हटले. आता राहुल गांधीबद्दल काय बोलावं आपण? आता काल चांदवडमध्ये ते आलेत. मला वाटतं एखाद्या नगरसेवकाची आमदाराची सभा चांगली असते. तुम्ही पंतप्रधान व्हायला चाललेला आहात, तुम्ही सगळ्या पत्रकारांनी दाखवलं की यांच्या अर्ध्या खुर्च्यांवर लोकच नाहीत म्हणून. नाशिकला आलेत, एखाद्या नगरसेवकाची चोख सभा व्हावी तेवढीच गर्दी त्यांच्याकडे होती. मी काल नाशिकला होतो, पण मला कुठेही चित्र दिसलं नाही की राहुल गांधी कुठून गेले कुठून निघून गेले, काही कळालंच नाही. आता राहुल गांधींना कोणी ऐकायला तयार नाही, त्यांना कोणी बघायला येत नाही, त्यांची अवस्था इतकी वाईट आहे, त्याबद्दल न बोललेलं बरं. इंडिया आघाडी स्थापन केली तर इंडिया आघाडीमध्ये तेच दोन तीन जण राहिले आहेत, पवारसाहेब राहिले आहेत, उद्धवजी त्यांचे कॉम्पिटिटर पंतप्रधान पदाचे शर्यतीतले ते आणि राहुल गांधी दोघांमध्ये शर्यत आहे आता पंतप्रधान कोणी व्हायचं. म्हणजे राऊत म्हणतात म्हणून म्हणतो मी की हे पंतप्रधान आहेत भावी म्हणून, बाकी काय राहिले त्यांचं?
तर काँग्रेसकडून ते आपण काय केलं?
नाही असू दे ना, आता काँग्रेस काँग्रेसनी कोणाला उमेदवारी द्या त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी कोणालाही उमेदवारी द्यावी. दोन वेळा मी त्यांना हरवलेलं आहे, आमचा उमेदवार इथे निवडून आलेला आहे. किती वेळा? तीन वेळा. कोणासाठी?
नाही नाही, आता तो कुठे विषय नाहीये, आता कुठे तो विषय नाहीये. आणि इकडे या मंत्रीपद देतो किंवा खासदारकी देतो असं कुठे मला वाटतं कोणी म्हणणार नाही, आमच्याकडून घेतलं गेलं नाही. आता मला वाटतं त्यांनी त्यांची उमेदवारी तर स्व- स्वयंभू घोषित केली, अजून त्याची यादी मला वाटतं आलेली नाही, अधिकृत झालेली नाही. त्यांनी आता त्यांचं काम करावं, त्यांचा प्रचार करावा आणि काय ते प्रयत्न करावेत. आम्ही तीन तीन वेळा ठिकाणी निवडून आलेलो आहोत. आता सर्व मतदार, सर्व जनता यांचा विश्वास भाजपवर आहे, मोदीजींवर आहे. पुन्हा मोदीजींना त्या ठिकाणी पंतप्रधान करायचं आहे, या देशाला सुपर पॉवर करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे. त्यासाठी सर्वांनी, विशेष करून नवमतदार तरुण, ते तर मी तुम्हाला सांगतो पंच्याण्णव टक्के मतदान हे कमळाच्या फुलावरच करणार आणि त्यासाठी ते आतुर झालेले आहेत की केव्हा आम्ही एकदा मतदान करू आणि मोदींना पंतप्रधान करू. यासाठी सगळे आता वेळेची तारखेची वाट बघतायत. त्यामुळे समोर उमेदवार कोण आहे काँग्रेसचा, का आहे, याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
मराठा बांधवांकडून राजपूतांचे प्रकरण
हा,
सुशांत सिंह राजपूतांचे प्रकरण जे आहे ते अं, साधं प्रकरण जे आहे ते अं, चर्चेत होतं, परंतु आता झालं सुशांत सिंह राजपूतांच्या मृत्यूचं अं, जे उघड आहे ते निघालं असल्यामुळं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे त्यांच्या बहिणीने अं, न्यायाची आहे बाजू मांडली.
मला वाटतं हा विषय न्यायप्रविष्ट आहे, त्याच्या संदर्भामध्ये संबंधित ज्या एजन्सी आहेत मोठ्या त्यांनी चौकशी त्या ठिकाणी केलेली आहे, त्याची रिपोर्ट काय आली नाही. आता हा विषय कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे. आता त्या बाबतीमध्ये पंतप्रधान काही न्यायालयाच्या बाहेर जाऊन काही करू शकतील असातला विषय नाही, पण निश्चित या बाबतीमध्ये ज्या ज्याही चौकशा होत्या त्या सगळ्या करण्याचे आदेश त्यावेळेला दिलेले होते, त्याही झालेले आहेत आणि कोर्टामध्ये हा विषय गेलेला आहे. हा विषय तर न्यायप्रविष्ट आहे. देशामध्ये एकच वेळ आहे, एकच लाट आहे आणि ती म्हणजे मोदीजींची, ती म्हणजे भाजपची आहे. देश ज्या गतीने पुढे जातोय, ज्या जगामध्ये आज देशाची प्रतिष्ठा वाढलेली आहे, ज्या पद्धतीने आज विकासाचे कामं चालू आहे, गरिबांसाठी ज्या योजना चालू आहे, त्यामुळे लोकांचा विश्वास फक्त मोदीजींवर आहे, मोदीजींवरच आहे. राहुल गांधींवर कोणाचा आहे का? ममता बॅनर्जीवर कोणाचा आहे का? कोणाचाच नाही आहे. कोणी आहे का समोर असं वाटतं की पंतप्रधान म्हणून याला करावं म्हणून त्या ठिकाणी? उद्धव ठाकरेंना कोणी म्हणेल का पंतप्रधान करावं? ते म्हणतात स्वतः, ते म्हणतात, संजय राऊत म्हणतात भावी पंतप्रधान तुम्ही होऊ शकता म्हणून. परवा तर त्यांनी गंमतच केली, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात की गडकरींनी यावं, त्यांना मी मंत्री करतो. म्हणजे तुमचे दोन खासदार निवडण्याची तयारी तुमची इथे नाहीये, लोक तुम्हाला निवडून इथे देणार नाहीयेत आणि तुम्ही गडकरी साहेबांना आमचे मंत्री करायला चाललेत, म्हणजे जसं काही हे पंतप्रधान होणार आहेत आणि ते आम्हाला त्या ठिकाणी मंत्री करणार आहेत, असे आविर्भावात ते बोलतायत. म्हणजे किती विरोध आहे हा मोठा, किती विरोध आहे हा मोठा. आणि म्हणून मला असं वाटतं की यांना बोलण्याला कुठे काही अर्थ नाहीये, तथ्य नाहीये. अतिशय वाई बिनबुडाचं काही बोलत फिरतायत. बरं ते एकदा बोलले नाही, दुसऱ्यांदाही म्हणाले की मी यांना मंत्री करतो म्हणून.
तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या
हा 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 हा
जिल्ह्याने दोन
आता आमदार तुम्हाला देवेंद्र बाबूंना असं वाटत नाही का की आमच्या जिल्ह्याला मंत्रिपद द्यावं? तुम्ही केंद्राचे मंत्रिपद देत नाही, राज्यात देत नाही. आमच्याकडे मतं घेऊन जातात.
या यावेळेला निश्चित विचार होणार आहे तुमचा.
अजित पवार गुट के नेता
येणाऱ्या विधानसभा लोकसभेमध्ये निश्चित तुमचा विचार होणार आहे. हा सगळा विषय पार्लमेंटरी बोर्डाचा आहे दिल्ली. आणि मला वाटतं मागच्या वेळी आम्ही दोन दोन मध्ये दिले होते ना, दिले नाही का? आता यावेळेला भागीदार वा- यावेळेला पहिले तर अडीच वर्ष सत्ता नव्हती, यावेळेला अडीच वर्ष सत्ता नव्हती, नंतर आमचे भागीदार वाढलेत. आधी एकनाथजी शिंदे आलेत, नंतर दादा आलेत, त्यामुळे सगळ्यांना वाटप जास्त मोठं झालं.
अजित पवार गुट के नेता प्रफुल्ल पटेल ने कहा है, अगर हमको तीन चार सीट मिलते हैं तो इतने कम सीटों पे हम चुनाव नहीं लड़ेंगे.
वो मैंने कहा कि वो अजीत दादा है, देवेंद्र जी है, वो उसके बारे में चर्चा करेंगे. उसके बाद में इस विषय में जो फाइनल जो होगा, अंतिम जो होगा, वो पार्लियामेंट्री बोर्ड की तरफ से निर्णय होगा. इसलिए हम लोगों ने इस पर कोई बोलने की जरूरत नहीं है. नो, खूप झाले, खूप झाले, खूप झाले, खूप झाले.
पाठवण्याच्या यादीमध्ये तुम्ही तुमच्या देखील नावाचा संदर्भ होता. काय तेल लावलेल्या पैलवानासारखं तुम्ही बाजूला सर.
वरिष्ठ नेत्यांना वरती पाठवायचा विषय होता आहे, खरं आहे, पण मी वरिष्ठ नेता नाही, मी कनिष्ठ नेता आहे म्हणून मला पाठवलं नाही.
पत्र.